नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
पवित्र ते अन्न हरीचिंतनी भोजन, येरे वेठ्या पोट भरी जेऊनि तो धाला हरीचिंतनी केला, क्षुधेलिया अन्न द्यावे पात्र विचारून. देहूतील छत्रपती शिवाजी चौकातील हनुमान मंदिर परिसरात कमीत कमी 1.5 ते 2 लाख वारकऱ्यांच्या उदरभरणाची सोय केली जाते. देहूत आलेला कुठलाही भाविक वारकरी हा उपाशी राहता कामा नये, यासाठी हे मंडळ गेले 31 वर्ष अहोरात्र अन्नदानाचे पवित्र कार्य करत आहे. हनुमान मंदिरात संत तुकाराम अन्नदान मंडळ कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. गेल्या 30 वर्षापासून या मंडळातर्फे आषाढी वारीतील वारकऱ्यांना अन्नदान करण्यात येते. मंडळाचे अध्यक्ष आनंदा काळोखे, उपाध्यक्ष राजेंद्र बुचडे, सचिव सुनील कंद पाटील, चंद्रशेखर कंद पाटील, खजिनदार बाबा भालेकर, उमेश टिजगे, मनोज कंद पाटील, तुकाराम काळोखे, विठ्ठल काळोखे, संत तुकाराम अन्नदान मंडळाचे संस्थापक कार्याध्यक्ष लक्ष्मण कंद पाटील यांनी सांगितले की, गेले 30 वर्षापूर्वी हा अन्नदानाचा उपक्रम सुरू झाला. देणगी आणि धान्य यांचा मिलाप करून हे पवित्र अन्नदान सुरू आहे. देहूत 2 ठिकाणी हे मंडळ अन्नदान करत आहे. संत तुकाराम महाराज पालखी प्रस्थान सोहळ्यानिमित्त दरवर्षी लाखो वारकरी भाविकांना हनुमान मंदिर आणि वैकुंठगमन मंदिर परिसर येथे अन्नदान करत असते. तर पालखी परतीच्या वेळी चिंचोली येथील संत तुकाराम महाराज पादुका मंदिर येथे खिचडी आणि केळीचे वाटप होत असते. त्याचा लाभ लाखो वारकरी भाविक घेत असतात. अधिक मासामध्ये महिनाभर अन्नदान केले जाते. मंडळाचे अण्णा काळोखे यांनी सांगितले की, मंडळ या व्यतिरिक्त गरजूंना मदत, जसे वारकरी पावसात भिजू नये म्हणून निवारा म्हणून मंदिरात निवासाची सोय, पाण्याची सोय. मंडळाचे उमेश टिजगे यांनी सांगितले, या मंडळाचे कार्य करण्याची पद्धत बघून सत्यता तपासून पुणे, मुंबई येथील मोठमोठे उद्योजक, राजकीय पुढारी हे वेळोवेळी मदत करत आहेत. त्यामुळे दरवर्षी लाखो भाविक अन्नसेवेचा लाभ घेत आहेत. टिजगे पुढे सांगतात की, त्यांचे मंडळाला संपूर्ण देहू आणि पंचक्रोशीतील महिला भगिनी या भाकरी चपाती आणून देतात. देणगीदार तेल, तांदूळ, साखर, रवा, मैदा, भाजीपाला, कांदे, बटाटे व इच्छेने येईल ते या मंडळास पुरवत असतात. गेले 30 वर्ष अखंडपणे देणगीदार हे वस्तुरूपी किंवा देणगीरूपी हे दान या मंडळाच्या कार्यासाठी देत आहेत.
यंदा संत तुकाराम महाराजांचा 341वा पालखी सोहळा संपन्न होत आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये येणाऱ्या वारकऱ्यांना आमचं मंडळ गेल्या 31 वर्षापासून अन्नदान करत आहे. आज जर तो विचार केला तर जवळजवळ 50,000 वारकरी या ठिकाणी अन्नदानाचा लाभ घेणार आहेत. दोन ठिकाणी अन्नदान चालू आहे. गोपाळपूरमध्ये एक मंडप टाकलेला आहे, तिथे अन्नदान चालू आहे, या ठिकाणी अन्नदान चालू आहे आणि उद्या सकाळी सुद्धा पोहे आणि चहा असा दरवर्षी आमच्या मंडळाचा कार्यक्रम चालू असतो. त्याचप्रमाणे अधिक मासमध्ये महिनाभर आम्ही वारकऱ्यांना अन्नदान देत असतो. एक महिन्यामध्ये जवळपास 2 लाख वारकरी या ठिकाणी अन्नदान लाभ घेतात. असं हे काम मंडळाचं आहे.
संत तुकाराम अन्नदान मंडळ हे 1994 साली स्थापन झालेली जनहितार्थ सेवा देणारी एक संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून नानाविध प्रकारचे उपक्रम या अन्नदान मंडळाच्या वतीने दरवर्षी राबवले जातात. कोविड काळामध्ये संत तुकाराम अन्नदान मंडळाच्या वतीने अँटीजन किटचे वाटप असू द्यात किंवा कोविड योद्धा म्हणून काम करण्याचं कार्य असू द्यात, या अन्नदान मंडळाच्या संयोजकांनी केलेलं आहे. तदनंतर कोल्हापूर इथे ज्या वेळेला महापूर आला होता, त्या महापुराच्या काळामध्ये संत तुकाराम अन्नदान मंडळाच्या वतीने अक्षरशः भरघोस प्रकारचा निधी आपण त्या ठिकाणी पाठवून दिला होता. संत तुकाराम अन्नदान मंडळाची व्याप्ती ही दिवसेंदिवस वाढते आहे. आज 1994 साली चालू झालेले हे कार्य उवले रोप लावीन द्वारी जयाचा वेलू गेला गगनावरी या उक्तीप्रमाणे ज्ञानोबा माऊलींच्या हे कार्य दिवसेंदिवस वाढत आहे. आपण सतर्क महाराष्ट्राने आमची ही जी दखल घेतली त्याबद्दल संपूर्ण अन्नदान मंडळाच्या वतीने, संयोजन समितीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
कृष्ण हरी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लाखो भाविक जगद्गुरु तुकोबारायांच्या 340व्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं देहूनगरीमध्ये आलेले आहेत. त्या पालखी प्रस्थानाचा आजचा वेळ आहे 2:15 वाजता. तर या ठिकाणी पालखी प्रस्थान मंदिरातून निघून इनामदार वाड्यामध्ये पालखी येईल आणि त्या ठिकाणी उद्या सकाळी पालखीची कलेक्टरांच्या हस्ते आणि देवस्थानच्या वतीनं आरती होऊन बरोबर 10 वाजता पालखी या ठिकाणून मार्गस्थ होत असताना लाखोच्या संख्येने जे भाविक येतात. आमचा वारकरी असा आहे की तो शिस्तीने वागणारा आहे. हजारो पोलीस जरी बंदोबस्तासाठी असले तरी त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास न होता शिस्तीनं या ठिकाणी आमचा वारकरी पंढरपूरपर्यंत 21 दिवसामध्ये या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनाला जातो. ही एक महाराष्ट्राला लागलेली वारकरी संप्रदायाची ओढ आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या द्वितीय चिरंजीव नारायण महाराजांनी हा पालखी सोहळा 1685 साली त्यावेळेला चालू केला आणि हा पालखी सोहळा देहूमधून चालू होत असताना या ठिकाणी तुकोबांच्या पादुका डोक्यावर घेऊन आळंदीला जायच्या आणि त्या ठिकाणी माऊलींच्या पादुका असे एकत्र हा सोहळा जात असताना पुढे हैबत बाबांनी आळंदीचा सोहळा वेगळा केला आणि दोन पालख्यांचे दोन मार्ग या ठिकाणी निश्चित झाले. त्याप्रमाणे हे पालखी सोहळ्यामध्ये आज लाखोनी हा समाज ज्याप्रमाणे पूर्वी या ठिकाणी महाराजांच्या बरोबर हजारो वारकरी असायचे, आता लाखोच्या संख्येनं या ठिकाणी वारकरी भाविक या ठिकाणी येतात. खूप आनंदानं हा सोहळा पार पाडला जातो. हा महाराष्ट्राचं मोठं आराध्य दैवत पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी लीन होण्यासाठी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन जात असतात. या ठिकाणी अन्नदान मंडळाचं हे तिसरं दशक आहे आणि चौथ्या दशकाकडे या ठिकाणी वाटचाल होत असताना देहूनगरीमध्ये येणारा कुठलाही भाविक या ठिकाणी <clears throat> अन्नप्रसाद घेतल्याशिवाय उपाशी राहू नये अशा प्रकारच्या नियोजनातून संत तुकाराम अन्नदान मंडळानं या ठिकाणी 4 दिवसाचं अन्नदान सोहळ्याचं वाटप या ठिकाणी होतं आणि परतीच्या मार्गावर सुद्धा येताना या ठिकाणी एकादशी असताना या ठिकाणी खिचडीचं वाटप या मंडळाकडून केलं जातं. यामध्ये आपण सर्वजण आनंदाने सहभागी झालात. या ठिकाणी Satark Maharashtra या ठिकाणी येऊन या अन्नदान सोहळ्याला त्यांनी भेट दिलेली आहे. मी त्यांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि
रामकृष्ण हरी. मी संदीप वसंतराव शिंदे, संत तुकाराम अन्नदान मंडळाचा सदस्य. जगदवंदनीय जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा 340वा पालखी प्रस्थान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्ताने पालखी प्रस्थान सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या वारकरी भाविक भक्तांच्या भोजनाची सोय व्हावी म्हणून संत तुकाराम अन्नदान मंडळ गेली 31 वर्ष अखंडपणे पालखी प्रस्थान सोहळ्याच्या निमित्ताने 4 दिवस अन्नप्रसाद वाटपाचं आयोजन करत असतं. हे वाटप करण्यामागे अन्नदान मंडळाचा उदात्त हेतू असतो. पवित्र ते अन्न हरिचिंतनी भोजन, पवित्र ते अन्न हरिचिंतनी भोजन, तुका म्हणे चवी आले जे का मिश्रित विठ्ठले. या उक्तीप्रमाणे देहूत येणाऱ्या प्रत्येक वारकरी भाविक भक्ताची जेवणाची सोय व्हावी म्हणून हा अन्नप्रसाद वाटप या ठिकाणी केला जातो. यामध्ये प्रामुख्याने मंडळाचे वर्गणीदार, हितचिंतक आणि देहू पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या माध्यमातून गोळा झालेल्या अन्नधान्याच्या माध्यमातून मसाले भात, बुंदी, शाकभाजी आणि देहू पंचक्रोशीतील प्रत्येक माता भगिनींनी प्रत्येक घरातून आणून दिलेल्या प्रत्येकी 5 भाकरी या भाविकांना अन्नप्रसाद म्हणून वाटप केल्या जातात. या भाकरीचा प्रसाद घेऊन पंढरीच्या दिशेने पुढील 21 दिवस वाटचाल करणारा वारकरी देहूतून पंढरीच्या दिशेने वाटचाल करत असतो. त्यासाठी अन्नदान मंडळाचे कार्यकर्ते गेली 30 वर्ष अखंडपणे हा अन्नप्रसादाचा महायज्ञ चालू आहे. या महायज्ञामध्ये सर्व देणगीदार, वर्गणीदार, हितचिंतक यांचं सहकार्य लाभतं आणि या माध्यमातून अन्नदान मंडळाचा हा उपक्रम चालू आहे. देहूमध्ये येणारा कुठलाही वैष्णवजन उपाशी राहू नये यासाठी आम्ही या ठिकाणी कार्य करत असतो. पुढील
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.